नमस्कार मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी महत्त्वाची अपडेट आहेत. आता 1 जानेवारीपासून रेशन कार्डवरती नवीन नियम लागू केले जाणार आहेत. यामध्ये तुमचं रेशन कार्ड सुद्धा बंद होऊ शकतं. आता तुमचं रेशन कार्ड बंद होऊ नयेत, आपलं रेशन कार्ड हे चालू राहण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी अनिल गोरे, MS Marathi sangram या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट ह्या मिळत राहतील. तर मित्रांनो, आता 1 जानेवारीपासून तुमचं रेशन कार्ड हे बंद होऊ शकतं. मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामार्फत आता जाहीर आवाहन करण्यात आलेलं आहे. आता तुमचं रेशन कार्ड बंद होऊ शकतं. तुम्हाला दोन कामं पूर्ण टपकन करायचे आहेत. तुम्ही जर हे दोन कामं पूर्ण केली नाही तर तुमचं रेशन कार्ड सुद्धा आता बंद केलं जाऊ शकतं. आपण या अगोदर सुद्धा यावर व्हिडिओ बनवलेला होता, परंतु मित्रांनो यामध्ये आता तुम्हाला मुदत वाढवून देण्यात आलेली आहे, त्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत आपण. तर आता तुम्हाला कोणते दोन कामं पूर्ण करायचे आहेत, तर पहिलं काम आहे मित्रांनो, तुमच्या रेशन कार्डमधील जर कोणी सदस्य मयत झालेलं असेल, जर म्हणजे तुमच्या कुटुंबातील जर कोणी सदस्य मयत झालेलं असेल तर त्या व्यक्तीचं नाव जर तुमच्या रेशन कार्डमध्ये असेल तर ते तुम्हाला 31 डिसेंबरपर्यंत नाव कमी करून घ्यायचं आहे. आता तुम्ही जर हे नाव कमी केलं नाही तर तुमचं रेशन कार्ड हे बंद केलं जाऊ शकतं. आता तुम्हाला जर तुमचं त्या व्यक्तीचं नाव तुमच्या रेशन कार्डमधून जर कमी करायचं असेल तर तुम्हाला हे नाव कमी कुठं आणि कसं करायचं आहे हे तुम्हाला फक्त काय करायचं आहे, तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे. तुमचा धान्य दुकानदार जो असेल, तुम्ही ज्याच्याकडून रेशन घेता त्याच्याकडून तुम्हाला धान्य दुकानदाराकडून नाव कमी केल्याचा संदर्भ रजिस्टरचा दाखला घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला त्या जे व्यक्ती मयत झालेला आहे तर त्या व्यक्तीचा तुम्हाला मृत्यूचा दाखला लागणार आहे. त्याचं आधार कार्ड असेल तर तुम्ही देऊ शकता, नसेल तर काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर तुमचं जे मूळ रेशन कार्ड आहे तर हे मूळ रेशन कार्ड तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे. तर ही 2-3 कागदपत्र घेऊन तुम्हाला तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या जवळच्या सेतू सुविधा केंद्रामध्ये सुद्धा जाऊ शकतात आणि त्या ठिकाणी तुम्ही रेशन कार्डचं नाव कमी करण्यासाठी तुम्ही कागदपत्र त्या ठिकाणी देऊ शकता. तुमचं 2 ते 3 दिवसामध्ये तुमच्या रेशन कार्डमधून जो व्यक्ती मयत झालेला आहे तर त्याचं नाव कमी केलं जाऊ शकतं. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही त्या व्यक्तीचं नाव कमी करू शकतात. अतिशय कमी कागदपत्र आहेत, 2 ते 3 दिवसामध्ये तुम्ही हे नाव कमी करू शकतात. आता हे नाव बंधनकारक आहे तुम्हाला कमी करण्याचं, कारण तुम्ही जर या व्यक्तीचं नाव कमी केलं नाही तर तुमचं रेशन कार्ड सुद्धा आता या ठिकाणी बंद केलं जाणार आहे. त्यानंतर आता दुसरा नियम आहे मित्रांनो, तुम्ही जर अजूनपर्यंत तुमची eKYC केली नसेल किंवा तुमच्या कुटुंबातील एखाद्या जरी सदस्याची eKYC राहिली असेल तर तुम्हाला ती 31 डिसेंबरपर्यंत पूर्ण करायची आहे. तुम्ही जर 31 डिसेंबरपर्यंत आपली eKYC किंवा आपल्या कुटुंबातील जो काही सदस्य राहिलेला आहेत त्याची जर eKYC ही पूर्ण केली नसेल तर तुमचं 1 जानेवारीपासून रेशन कार्डमधून त्या व्यक्तीचं नाव कमी केलं जाणार आहे. म्हणजे त्या व्यक्तीला तुमच्या रेशन कार्डवरती कोणताही लाभ त्या ठिकाणी दिला जाणार नाही, त्या व्यक्तीला कोणताही अधिकार राहणार नाही तुमच्या रेशन कार्डवरती. जसं की हॉस्पिटलसाठी काही नवीन योजना राबवल्या जातात तर त्या योजनेचा सुद्धा त्या व्यक्तीला लाभ घेता येणार नाही किंवा त्या व्यक्तीला रेशन सुद्धा मिळणार नाही. त्याचबरोबर त्या व्यक्तीला जे काही आपल्याला मोफत आनंदाचा सीधा वाटप केला जातो तर हा सुद्धा दिला जाणार नाही. म्हणजे कोणतंच काम त्या व्यक्तीला त्या रेशन कार्डवरती होणार नाही. जर आपल्या रेशन कार्डवरती जेवढे व्यक्ती आहेत तेवढ्यांचं जर तुम्ही eKYC केली तरच तुम्हाला या योजनेचा लाभ दिला जाणार आहे, तुम्हाला रेशन मिळणार आहे, तुम्हाला जे काही कामं असतील तर ते तुमचे होणार आहेत. अन्यथा ज्या व्यक्तीची eKYC राहिलेली आहे तर त्या व्यक्तीचं नाव तुमच्या रेशन कार्डमधून काढून टाकलं जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला हे दोन कामं पूर्ण करायचे आहेत. 31 डिसेंबरपर्यंत तुम्हाला हे दोन कामं पूर्ण करायचे आहेत. तुम्ही जर 31 डिसेंबरपर्यंत हे दोन कामं पूर्ण केली नाही तर तुमचं रेशन कार्ड हे बंद होऊ शकतात आणि जर eKYC केली नाही तर त्या व्यक्तीचं नाव कमी केलं जाऊ शकतं, त्या व्यक्तीला कोणत्याही योजनेचा लाभ या ठिकाणी दिला जाणार नाही. ही दोन कामं पूर्ण करण्यासाठी तुम्हाला फक्त 31 ऑक्टोबर ही तारीख देण्यात आलेली होती. जाहीर आव्हानामध्ये डिक्लेअर करण्यात आलेलं होतं की जी काही तुम्हाला ही दोन कामं पूर्ण करायची आहेत, म्हणजे जो व्यक्ती मयत झालेला आहे त्याचं नाव कमी करायचं आहे, त्यानंतर ज्या सदस्याची eKYC राहिलेली आहे तर त्या सदस्याची eKYC तुम्हाला पूर्ण करायचे आहेत 31 ऑक्टोबरपर्यंत. परंतु काय झालं, ज्यावेळेस विधानसभा निवडणुका आचारसंहिता चालू झाली त्यावेळेस भरपूर जणांचे कामं होऊ शकले नाही, तर त्यासाठी आता 31 डिसेंबर ही शेवटची तारीख, शेवटची संधी देण्यात आलेली आहे. तुम्ही 31 डिसेंबरपर्यंत हे दोन कामं पूर्ण करून घ्यायचे आहेत, अन्यथा तुमचं रेशन कार्ड हे बंद सुद्धा होऊ शकतात. तर मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट होती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आपण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ हे घेऊन येत असतो. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.